लक्ष्मीदेवीला लग्न झालं, आम्ही लग्नाला गेलो, मोहरं नवरी नेली मला. मग सकाळपारी वराड यायचं इथनं. मग आता काय आहे घरात, कायच नाही. वडील आमचा जाऊन बसला मंगुड्यात, राजाराम पाटील, ती काय तर पैसे देतो म्हणला होता. मग ह्या चुलत्यानं आमच्या एक ताट एक तांब्या पाय धुवायला आणलं होतं. सूप नाही, दुरडी नाही आहे, काय म्हणजे काहीच नाही तसलं. आणि तांदूळ तर पडायला लागल्या तर मामा तर ह्याच्यात मंगुड्यात. आता यायचं कशा, गाडी खर्चाला पैसे नाही आणि काय नाही. कसं बसं म्हणजे त्यांची जरा परिस्थिती बरी होती, त्यांनी आपलं लगीन हे झालं माझं. मग पुन्हा काय आला वडील आमचा, काहीच नाही, एकच ताट आणि एकच तांब्या तेवढा, ते पण चुलत्यानं आणलेला पाय धुवायला. आमचं म्हणून काहीच नव्हतं. हां, त्यांनी चांगलं केलं, ते कळ्या केलत्या, परत भात भाजी चपाती. त्यांनी त्यांची जरा परिस्थिती बरी होती, म्हणजे त्यांनी बी रेन पाणी काढूनच केलं असेल, एकटाच होता. परत पोरी म्हणायला लागल्या मला, अगो बाय नवरा तुझा असला, ह्याला केसच समजे ती, आणि त्याला काय असतंय, पुन्हा चांगलं करायचा, हे आपला नटाय पुरतं तेवढं.
केस समजे म्हणजे
पोत्राच होता ना, पोत्राच होता. मग म्हणायला लागले खुमा हे, अगो बाय तुझ्या नवऱ्याला केसच समजे. म्हणलं असं नाही, त्याला काय होतं, पुन्हा अजून दुसरा एखादा करायचा, ह्याला काय करायचं, ह्याच्या संग आता लगीन करायचं. <laughs> असं काय म्हणजे चप्पल जी घातली ती लग्नात घातली पहिली चप्पल. असं पाय पोळायला लागलं, नदीने चालू बिंडापावर जायचो, कागद बांधायचो पायाला, प्लॅस्टिकची नाहीतर पुस्तकाची, आणि वरनं सुत्री बांधायची आणि बिंडापाला जेवायला जायचो. समजा नदीने पळत जायचं जेवायला, का तर तिथं खीर असायची ना बिंडापावर, ती खीर खायला जायचं आम्ही. लगीन बी काय कळत नव्हतं आणि काय करायचं, शाळा बी काय कळत नव्हती.